ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477.
कणकवली तालुक्यातील हरकुळ खुर्द पंचायत समिती सदस्यपदासाठी मी भारतीय जनता पक्षाकडे उमेदवारी अर्ज मागितला आहे. पक्षाने माझा विचार करावा आणि मला संधी द्यावी अशी अपेक्षा बबलू सावंत यांनी व्यक्त केली आहे.
कणकवलीमध्ये 16 पंचायत समिती सदस्य आहेत आणि याचपैकी आता हरकुळ खुर्द ज्या पंचायत समिती सदस्यामध्ये येतं आणि त्यासाठी इच्छुक असलेले बबलू सावंत आपल्यासोबत आहेत. बबलूजी नमस्कार, कोकणसाद live मध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
तुम्ही या निवडणुकीमध्ये पंचायत समितीसाठी इच्छुक आहात, काय वाटतं तुम्हाला? पक्षाकडून सध्या युती झालेली आहे, परत युतीला सीट सुटेल की समजा म्हणजे महाविकास आघाडीकडून कोण उमेदवार आहे हे देखील निश्चित नाही आहे, काय नेमकी परिस्थिती आहे सध्या?
प्रथमतः आपले मनापासून मी आभार व्यक्त करतो की आम्ही भेटीगाठी सुरू असताना आपण आम्हाला थांबवलात, आमच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेतल्यात. मी महायुतीच्या वतीने भारतीय जनता पार्टीकडे कालच मी पक्षाकडे फॉर्म भरला आहे आणि गेल्या 2018मध्ये मी एक ठराविक 200-300 मतांनी पडलो होतो, पराभूत झालो होतो. तर यावर्षी यावेळी मला संधी मिळावी म्हणून मी पक्षाकडे मागणी केलेली आहे आणि मला वाटतं की भारतीय जनता पार्टी माझा महायुतीच्या वतीने नक्कीच विचार करेल एवढी मात्र खात्री आहे.
पण सध्या महायुतीमध्ये झालेली आहे, शिवसेनेला देखील सुटू शकतात ह्या सीट असं देखील बोललं जाते, त्याबद्दल काय सांगाल?
शेवटी पक्षश्रेष्ठींचा तो निर्णय आहे. पक्षाने जर सांगितलं महायुतीमध्ये ही सीट आपण मित्रपक्षाला देतो तर आम्ही त्यांच्यासाठी आनंदाने काम करू आणि मित्रपक्षाने जर समजा मला सीट मिळाली, भारतीय जनता पार्टीला मिळाली, मला म्हणजे भारतीय जनता पार्टी जो कोण उमेदवार देईल त्याला, तर त्यांनी पण आमच्याकडे तशाच पद्धतीने मित्रत्वाने काम करावं एवढी अपेक्षा ठेवतो.
4 ते 5 ग्रामपंचायत आहे, सध्या ग्रामपंचायतीमध्ये वर्चस्व कोणाचं आहे आणि सरपंच देखील कोणाचे आहेत हे आपण पाहतोच आहेत, काय परिस्थिती असेल?
भारतीय जनता पार्टीच्या विचाराचे सगळीकडे सरपंच असल्यामुळे आम्हाला भारतीय जनता पार्टी महायुतीला विजय हा नक्कीच सोपा आहे.
शिवसेना बघितलं तर ठाकरे शिवसेना एकंदरीत बघितलं तर सर्व ठिकाणी आपले उमेदवार उभे करणार असं देखील त्यांच्याकडून समजत आहे, कसं सामोरे जाल त्यांना?
तो त्यांचा प्रश्न आहे. काल मुंबई महानगरपालिकेचा रिझल्ट लोकांनी त्यांना दिलेला आहे, त्याच्यामुळे ठाकरे शिवसेना काय आमच्यासाठी फार मोठा विरोधक आहे असं आम्ही म्हणणार नाही.
ठाकरे शिवसेना हा पक्ष काय आमच्यासाठी विरोधक आहे असं म्हणणार नाही, पण पक्षाने जर जबाबदारी दिली तर आपण पार पाडू आणि नक्कीच विजयी खेचून आणू असं बबलू सावंत यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, kokansad live, Kankavli.